अरे, आपण प्रत्येक वेळेला आईचे गुण गोडवे गात असतो, आईला मायेचा सागर म्हणत असतो, आईला अनेक उपमा देऊन आईचं कोड कौतुक करतो, पण बापाला मात्र आपण सहज विसरून जातो. फार मोठी शोकांतिका आहे महाराज. बाप म्हणजे पडद्या पाठीमागचा कलाकार असतो, तो आपल्याला दिसत नाही, म्हणून आपल्याला तो बाप निर्दयी वाटत असतो, कठोर वाटत असतो. कारण बाप आपल्याला कधी कधी टॉर्चर करत असतो, ओरडत असतो, वेळ प्रसंगी मारत सुद्धा असतो. म्हणून आपल्याला बाप त्या ठिकाणी कठोर अंतकरणाचा, निर्दयी वाटत असतो. पण एक लक्षात ठेवा महाराज, नारळ वरून कसा असतो हो? नारळ वरून कठीण असतो, पण तोच नारळ फोडल्यानंतर आतमध्ये गोड पाणी देणारा आणि गोड खोबरं देणारा तो नारळच असतो. आणि त्याच नारळ रूपी बापाला मात्र आपण सहज विसरून जातो. फार मोठी शोकांतिका आहे. अरे, फणस वरून काटेरी असतो, वरून त्याला काटे असतात, पण तोच फणस कापल्यानंतर आतमध्ये अमृतासारखे गोड गरे देणारा तो फणसच असतो. आणि त्याच फणस रूपी बापाला मात्र आपण सहज विसरून जातो. फार मोठी शोकांतिका आहे. अरे, बाप म्हणजे नेमकं काय असतो? अरे, मे जून महिन्याचे कडक उन्हाळ्याचे दिवस असावे, अनहोनी पायाने डांबरी रस्त्याने जात असावं. अरे, वरून सूर्य तापलेला आहे, खालून पाय भाजतायत, पायाला फोड आलेले आहे, असह्य वेदना त्या जीवाला होत आहे. पण समोर एखादा वटवृक्ष दिसावा आणि त्या वटवृक्षाच्या सावलीच्या अपेक्षेने त्या जीवाने त्या वटवृक्षापर्यंत पळत जावं आणि त्या वटवृक्षाच्या सावलीमध्ये उभं राहावं. आणि जेव्हा तो वटवृक्षाच्या सावलीमध्ये उभा राहतो, त्यावेळेला त्या जीवाला जो आनंद होतो ना महाराज, तो आनंद म्हणजे आपल्या घरामध्ये आपला वटवृक्ष रूपी बाप जिवंत असल्याचा आनंद आहे महाराज. वटवृक्ष रूपी बाप जिवंत असल्याचा आनंद आहे. पण तेच मे जून महिन्याचे कडक उन्हाळ्याचे दिवस असावे, अनहोनी पायाने डांबरी रस्त्याने जात असावं, 12-1चा सुमार असावा, वरून सूर्य तापलेला आहे, खालून डांबरी तापलेला आहे, अनहोनी पायाने जात असताना पायाला फोड आलेले आहे, असह्य वेदना त्या जीवाला होत आहे. पण अशा वेळेला त्याच्या लक्षात आलं की समोर एक वटवृक्ष आहे आणि त्या वटवृक्षाच्या सावलीच्या अपेक्षेने त्या जीवाने पळत पळत जावं आणि पळत पळत जाऊन पाहावं तर त्या ठिकाणी तो वटवृक्ष मात्र काल परवाच्या पावसामध्ये, वावदानामध्ये तो वटवृक्ष मात्र कोलमडून पडलेला असावा. आणि मग मात्र त्या जीवाने त्या वटवृक्षाकडे पाहिल्यानंतर त्या जीवाला जे दुःख होणार आहे ना महाराज, ते दुःख म्हणजे आपल्या घरातला आपला वटवृक्ष रूपी बाप हरवल्याचं दुःख आहे. म्हणून आहे तोपर्यंत कळत नाही महाराज, आणि गेल्यानंतर मात्र मिळत नाही. म्हणून आहे तोपर्यंत त्या ठिकाणी आपल्या आई वडिलांची सेवा करणं हे प्रत्येक मुलाचं कर्तव्य आहे.